सो आम्ही आता आलो आहे माहिम कोळीवाड्यामध्ये fish खायला. सो चला let's go, जाऊया आपण. इथे मागे आहे.
ताई, निकितेश आणि सौरभ येत आहेत मागून, आम्ही तिघं पुढे आलोय.
ते लोक कुठे राहिले?
घेणार तेव्हा बसायला जाणार.
इथून स्टार्टिंग आहे. इकडे पोलीस स्टेशन आहे माहीम, तिथून आम्ही आता आलोय. अमिषा आणि बाबू थांबलेत पुढे. ताई, निकितेश आणि सौरभ मागून येत आहेत. हाय. सो चला जाऊया. म्हणजे ते पुढे जाणार आहे आता त्या साईडून. इथे बघा,
चालू ना.
हे डोळ्यामध्ये पूर्ण मसाला जातो, ते मच्छी फ्राय करतायत त्याचा. हा, छान वाटते ना. आज सॅट
क्राऊड बघा किती आहे. आम्ही सॅटर्डेला गेलो आणि त्याच्यामुळे खूप रश दिसते. वेगवेगळे छोटे छोटे स्टॉल पण आहेत. सो इथे सोलकढी ठेवली आहे, ही बघू शकता तुम्ही. इथे हा नेक्स्ट स्टॉल आहे, मोजिटो वगैरे आहे, ज्यूस वगैरे. इथे भरपूर फिशचे ऑप्शन भेटतील आपल्याला. तुम्ही या साईडला बघू शकता, बायका अशा छोटे छोटे स्टॉल घेऊन वगैरे बसले आहेत, मच्छी फ्राय वगैरे करतायत. आधी ऑर्डर द्यावी लागते आपल्याला पण, पंधरा ते वीस मिनटं त्यानंतर येते, लवकर नाही येत. त्यांची पण काही चुकी नसते, खूप गर्दी आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना फ्रेश फिश तळून देतात ते, त्यामुळे ते खायची पण एक मजा वेगळी असते, म्हणून त्यांना थोडा टाईम लागत असेल. चला आपण सुद्धा आता एक जागा बघूया बसायला वगैरे कुठे मिळते, जिकडे रश कमी आणि किंवा मेनू कार्डमध्ये जास्त काय ऑप्शन असेल तिथे आम्ही बसतोय, शोधतोय जागा वगैरे. पहिलं पूर्ण पूर्ण फिरून घेतोय कुठे काय काय आहे कसं आहे, त्यानंतर बसू आम्ही.
आपण पण तू धंदा जेवण बनवलं असतं, आपण लय कमवलं असतं का?
बघ ना,
इथलं वातावरण पण एकदम छान वाटतंय. मागे बघा लाईट वगैरे लावले आहेत, मस्त थोडी थंड थंड हवा येते, मस्तपैकी गरमागरम फिश खाऊ शकतो आपण येऊन, मस्त थंडगार हवेत.
पाण्याच्या बाजूला बस, पाण्यातून पकडून लगेच फ्राय करून द्यायला सांग.
बाजूला सी फेस आहे, मजा येते एकदम.
<laughs> पाण्याच्या बाजूला बस.
पब्लिक खूप आपल्या ग्रुपसोबत येऊन एन्जॉय करतोय.
अच्छा ना.
आम्ही पण तिथे जागा सांगितली आहे, तिथे आम्हाला द्या करून.
आम्ही आता जातोय तिथे बसायला. टेबल थोडे फुल आहेत, आम्ही जातोय.
इथे बघा समोर त्यांनी असं मॅरिनेशन, मीठ, मसाला वगैरे सगळं लावून ठेवलंय. फक्त कोणी ऑर्डर दिली की असं फ्राय करून मस्तपैकी देतात.
मला पण नाही माहिती.
बिर्याणी वगैरे पण भा-, भाकरी वगैरे भरपूर काय ऑप्शन आहेत.
आमच्या जाते आमच्या इथे स्पेस आहे की नाही बघायला. इथे कोल्ड्रिंकमध्ये किंवा काय मोजिटो वगैरे हवे ते पण आहे. पण इथे खूप फिशचे ऑप्शन आहेत आपल्याला. मला तर काय काय फिशचे नाव सुद्धा माहिती नाही आहेत. खूप रश आहे. आज सॅटर्डे आहे त्याच्यामुळे कदाचित मला वाटतं जास्त गर्दी असेल. आम्हाला जागा भेटली नाही सिटिंगसाठी, आम्ही बसूनच खाणार आहे, त्यामुळे ते जागा वगैरे शोधतायत. मी आणि सौरभ थोडं पुढे आलो होतो बघायला. इथे एंड होतो, हे एंड आहे. इथे मागे बघा बोट्स वगैरे लागले, इथे सगळे बसले आहेत.
एकदम घरच्यासारखे फिश मिळते आणि एकदम हायजीन वगैरे पण खूप छान ठेवतात. प्रत्येकाच्या हातात ग्लव्स वगैरे आणि एकदम व्यवस्थित क्लीन करून देतात. असं काही नाही की
ते कोळीवाडा. हा बघ बघ, हे ताईला गोव्यावरून आम्ही गिफ्ट आणले, ते कपडे घालून आले ती फर्स्ट टाइम. हा
बड़ा हरामी हो बेटा।
पब्लिक बघा आशेने बघते कोणता टेबल खाली होईल, कधी आम्हाला बसायला भेटेल.
रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की।
खूप साऱ्या महिला इथे काम करतात त्याच कोळीवाड्यातल्या, म्हणजे त्यांच्या बचत गट आहे, सो त्याच महिला इथे कामं करतात. वेट करून झालं आमचं ऑलरेडी. त्यांनी सांगितलंय की पाच मिनिटं अजून थांबायला, तुम्हाला सी व्ह्यू देतो, कारण आमचा ग्रुप थोडा मोठा आहे. तर आम्ही बसवलो तिथे त्या साईडला, तिथे मागे देणार आम्हाला बसायला. सो आता इथे गरम तसं नाही होत आहे कारण ते ओपन स्पेस आहे आणि खूप छान वाटतंय समुद्रावर बसून मस्त गरमागरम मच्छी खायला.
वासाने खूप भूक लागली आहे. समोर बघा मस्तपैकी खेकडा आहे, खेकडा मसाला आहे तो. एक प्लेट त्या सर्व करतायत. एकदम घरच्यासारखं वाटतंय.
झाले प्लेस तिथे खाली, आम्ही जाऊन बसू आता.
हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं नहीं,
फायनली आम्हाला भेटले स्पेस बसायला, जातोय आम्ही. मला दाखवते बॅक साईडला बसतोय आमचं टेबल. सौरभ बसलाय ऑलरेडी, बसून घ्या. अमिषा ताई वगैरे बसतायत तिथे. ऑर्डर विचार करतोय काय, बाबू, ताई, निकितेश, अमू, सौरभ. असं आम्हाला भेटला आमचा हवा होता तो टेबल. डिसाईड करतात काय मागवायचं. हिला जरा शिजवून मागव, अशी नको मागव.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
सर्व पार्टी आज हा सौरभ दे.
हा चालेल, हा हा चालेल चालेल.
गर्लफ्रेंडला काढून पाठवतोय बघा.
बड़ा सख्त लौंडा हूं, लेकिन यार यहाँ मैं पिघल।
भूक लागली आहे खूप, तोंडाला पाणी सुटलंय आता बघून बघून मच्छी फ्राय करताना. कधी येते असं झालंय.
पब्लिक येते बघू शकता तुम्ही, खूप रश अजून पण वाढते.
मेनू कार्ड बघा त्यांचा.
मेनू कार्ड तर दिला आहे, पण त्याच्यावर प्राईस नाही लिहिली आहे, कारण प्रत्येक फिश किंवा त्याच्या साईजवर डिपेंड आहे त्याची प्राईस.
लवकर काय येईल आता? रेडी काय असेल?
लगेच काय भेटेल?
रेडी काय असेल? कोळीवाडा, चिकन कोळीवाडा वगैरे काय काय रेडी काय असेल ते पहिला आण.
अरे पहिले तिला असं ऑर्डर द्या, असं नको सांगू.
हा, आणि मध्ये रेडी काय असेल ते
तिला कन्फ्युज केला, ती वाटोळा करेल. ती ऑलरेडी रडून.
बाबू, तुला बघून ती रागान गेली.
समोर बघा, ते दादा काहीतरी त्या ह्याच्यातून घेऊन चाललेत, गरमागरम वाफा येत आहेत एकदम.
खायला पाहिजे ॲक्च्युली, मच्छी खायची आहे तर. हे कसं, हे काय खाता? याच्यात काय येतं?
बोंबील सांगितलं.
यात एवढीसे पीस येतात.
आपण खाऊया हो.
का मला ना
एक मिनिट इथे ना.
बाबू, तुझ्यामुळे ती रिटर्न जाते. गेली, बघितलं? तू बोलू नकोस.
तू बोललास की नाही? काय बोल.
आमचा मेनू डिसाईड होत नव्हता, आम्ही थोडा टाईम घेतला, सो झाला डिसाईड.
ए अमिषा.
अजून पण आमची पब्लिक कन्फ्यूज आहे, काय मागवायचं नाही मागवायचं, ऑर्डर देऊन पण. सो डिसाईड झाले, चला.
हे प्रॉन्स आहे ना?
वा, मी असं करू का? वा.
अरे आधी खा तरी मेल्या ना, आधी रिएक्शन येतो.
सगळे तू घे ना व्हिडिओ.
हो हो.
घटक झालं.
हे खा आणि टेस्ट सांगा.
नाही आहे, मला फ्राय वाला पाहिजे.
आता टेस्ट करतोय प्रॉन्स मसाला.
It's yummy.
या गाईस, प्रॉन्स खायला या.
चटणी लोकांनी बरोबर नाही ना.
गरम आहे.
चटणीची टेस्ट एवढी आवडली नाही आम्हाला.
माझं स्वतःचं ओपिनियन सांगते, मला प्रॉन्स तर आवडले, चटणी पण ओके आहे.
एक लाईम मिंट आणि एक ऑरेंज लाईम आणि एक
आम्ही काही ड्रिंक्सची ऑर्डर देतोय.
आणि टिश्यू.
ब्लॉग मध्ये आमचं असं.
हम्म, टाका.
आता मी असं काय, मी त्याची सेफ्टी पकडून.
त्या बिचाऱ्या पॉपलेटचे हाल करतायत बघा कशी तिघ जण.
काय लवकर.
स्नॅप लवर.
माझा पण व्हिडिओ.
व्हिडिओ काढायचा.
स्नॅप काढला आणि त्याच्यात मंदिरी वाटते.
पकड त्याला.
घे घे, इकडे घे ना.
ये सौरभ, खा.
अरे फोटो काढ.
खूप ट्राय केलं यांनी शेपटी पकडून फोटो काढायचे आणि शेवटी खायला चालू केलंय. एवढं करून सुद्धा फोटो तर नाही आलाय.
ह्याच्यावर काढलं.
प्रॉन्स बिर्याणी. पण हेच प्रॉन्सच छान होते पापलेटपेक्षा ना.
आता मी खातो.
पॉपलेट आम्ही खाल्ले आता, ओके ओके होतं, एवढं खास टेस्ट नव्हती. प्रॉन्स छान होते. आता आले प्रॉन्स बिर्याणी, बघूया टेस्ट करून कशी आहे. म्हणजे ड्रिंक्स पण आले.
अरे अमू अमू अमू, तू भरवताना घे मला असं, तू भरवताना मला घे.
मी मागवले बोंबील फ्राय, बोंबील फ्राय खाऊया.
फोटो काढायचा आला नाही.
आला
कुठे गेला?
आता दोन मिनिटं आधी उंदरा मांजरासारखे भांडत होते आणि आता बघा प्रेम.
अप्रतिम, एक नंबर.
बोंबील आहे, बोंबीलची टेस्ट छान आहे.
सुंदर.
बिर्याणी पण ओके होती, एवढी खास नव्हती पण ठीक आहे. बाबूने काढलाय काटा.
अम्मू तुझा काटा काढलाय बोलतोय बाबू बघ.
हे खाणार कैसा? मला अर्धी बस झाली.
मला बी.
स्पून घे ना तिथून ताई.
खाऊन सांगते तुम्हाला टेस्ट कशी आहे. क्रॅब मसाला पण ओके आहे, मला एवढा खास नाही वाटला. तुम्हाला कसं वाटला?
ठीकठाक आहे, पण स्पायसी नाही, आपल्याला तिखट खायची सवय आहे ना.
स्पायसी नाही. हम्म.
क्रॅब दाखव.
सौरभ बोलेल आमचे आमचे खोबरा असले खोबरा कमी आहे.
फोटो ताई, याचा फोटो नाही काढला.
नाही काढला. संपलेलं दाखव, संपलेलं दाखव. ते तिकडचं घेतलंस तर चालेल संपलेलं. सहाच भाकऱ्या.
आता बिल चालू आहे आमचं, खाऊन झालंय.
काय मी करू?
किती झालं आपलं बिल? अकराशे. अकराशे बिल झालंय आमचं. मी निघतोय. मी सगळ्यात लास्ट क्रॅब मसाला खाल्लेला. मला स्पेशली क्रॅब आवडत नाही, मला त्याची टेस्ट एवढी काही खास वाटली म्हणजे मला नाहीच आवडलं. आणि यांना ताईला खूप आवडतं, तिने खाल्लं, ती बोलते ओके होतं.
भरपूर.
सो चला आम्ही आता निघतोय इथून. या दोघांची पानसटगिरी चालू आहे बघा.
अठराशे बोलली ना?
सॉरी अकराशे नाही अठराशे, ऐकण्यात काहीतरी चुकी झाली माझ्या. यांच्याकडे बघा, त्यांचे चमचे घेऊन मस्ती करतात इथे.
सौरभ मोजिटो बनवतोय.
हात कुठे धुवायचं बोलले?
चल ग.
हात धुवायची सोय बघा समोरच्या साईडला केली आहे, अपोजिटला.
मी आता निघालोय इथून. अं, वाजले आहेत अकरा, तरी पण इथे खूप सारी पब्लिक आली आहे. तर सोलकडी पण आहे. सोलकडी पण प्यायची होती पण आमच्या पोटात जागा नव्हती, पोट खूप जाम झालंय. बाबूने आमू इथे पान खातात मागे. सो चला, खूप मसाला उडतोय.
बघूया आता कुठे जातोय आम्ही. आम्ही आता इथून माहीम कोळीवाड्याच्या इथून निघालोय. पुढे कुठे जायचं ते ठरत नाही आमचं अजून. कोण बोलते पिक्चरला जायचंय, कोण बोलते चौपाटीला जाऊया, बघूया.
मँगो चॉकलेट आणि तो माहित नाही कोणता.
हा कोणता आहे? माहित नाही.
हा दे- भेटणार भेटणार भेटणार, लाईन लावा, भेटणार सगळ्यांना
एक हा पण द्या.
बोला ना, सब में एक एक दो.
भेटणार.
एक हा पण द्या.
अरे खाल का एवढे पागल?
हा, या बाबूमुळे सांगत होती एक टेस्ट टेस्ट करून बघ.
बस बस बस.
मी साधा खाणार आहे.
ए थांब, मी दे.
मला चॉकलेट पान दे,
नाही बाय बा.
अरे गप्प बस ग. तुला काय, आम्ही मस्ती करतोय, मला प्रॉब्लेम नाही, तुला काय प्रॉब्लेम?
मला पण लावतोय.
लावू नको.
मलाही पाहिजे.
तुला
किती झाले? टू नाईन्टी ना?
मँगो मँगो चॉकलेट मलाई आणि
टिश्यू दे.
टिश्यू घे. चला आता.
हा हा पण पानच आहे, हा पण पानच आहे, फक्त वरती फ्लेवर आहे.
अरे माझ्याकडे कुठे? मग तो दे ना त्याला.
टेस्ट कशी आहे?
मला नको आहे.
छान आहे. मला पण हवंय.
तो पान दे अगोदर.
हम्म नाईस.
मँगो.
हा खा.
हम्म, तुला घे.
वाव.
थोडासा सौरभला दे.
हम्म हम्म
हम्म
तुला हवंय chocolate?
mango Mango mango.
हम्म Nice, mango पण छान आहे. हम्म निकिता हा ट्राय कर.
बाबूला नाही दिला चॉकलेट मी.
हम्म मँगो.
हम्म मँगो छान आहे.
मँगो सुंदर आहे.
बस.
<laughs> मला पण बस झालं.
हा पाहिजे मला असा. हा मेन आहे.
हा हा
मलाई
मला हा काय आहे?
पागल, हा मलाई आहे तो साधा आहे.
हे मलाही हा आहे. अब हे हा पण टेस्ट कर.
सुंदर आहे पण. यम्मी यम्मी होते सगळे. हम्म
अरे हम्म नको, जास्त कधी खात नाही, पण आज मी आज पान खाल्लं. टेस्ट खूप छान होती. सगळ्यात बेस्ट मँगो वाटलं. चॉकलेट, मँगो, मलाई आणि गोड पण साधं घेतलेलं.
हे चल.
ऑसम टेस्ट होती. सो निघालोय आम्ही आता इथून माहीम चौपाटी इथे.
आमचं काही डिसाईड होत नाही आहे, म्हणून आम्ही मला वाटतं घरीच जाणार आहे आता. बघूया.
विषय स्टॉप झाला. बघतो मी नंतर, ह्याचं उत्तर मी देणार नंतर.
मी रेडी आहे मूवीला जायला.
आम्ही आता बोलत होतो की पिक्चरला जायचं, पण <coughs> नाही बोलले सर्व, त्यामुळे सौरभला राग आलाय. सौरभ रुसून बसलाय.
मला आणि बाबूला स्पेशली खूप टेस्ट आवडली ड्रिंक्सची, त्याच्यामुळे बाबू ब्ल्यूबेरी आणि माझं ऑरेंज. आम्ही पुढे जाऊन परत घ्यायला आलो. ताई, निकितेश, मी आणि बाबू चाललो आहे टॅक्सीने आणि सौरभ आणि अमिषा येतात मागून.
बाय बाय. त्यांना दिसू दे मागे हो. Bye bye.